ते आपलं सॉफ्टवेअर आहे बघा, ते ओपन करा सर. Business ERP खाली आहे लास्टला. सॉरी, कंटिन्यू करा सर त्याला.
ओके.
एंटर मारा. सॉरी, एंटर नाही, तिथे क्रिएट कंपनीला क्लिक करा. वरती उजवी साईडला आहे बघा. एक मिनिट थांबा सर, एक सेकंद. रिझर्वेशन चेंज करून घेऊया. रिझर्वेशन प्रॉपर नाही आहे. रिझर्वेशन आहे ते डिस्प्ले सेटिंगमध्ये भेटेल. की डिस्प्ले सेटिंगमध्ये हे रिझर्वेशन बेस्ट होतात 136676 into 768. तर ओपन करा सॉफ्टवेअर आपलं, वरती आहे बघा.
ओके.
कंटिन्यू करा. ओके, उजवीकडे बघा, क्रिएट कंपनीला क्लिक करा. Create new company. Okay, इथे तुमच्या फर्मचं नाव टाका, शॉपचं नाव टाका वरती.
न्यू ऑर्गनायझेशन ना?
हो.
ओके.
ओके, एंटर एंटर मारा द्या, मारा एंटर एंटर. ॲड्रेसवर या, ॲड्रेसपर्यंत या. हां, इथे ॲड्रेस टाका तुमच्या शॉपचा.
ओके.
बस, एंटर एंटर मारत द्या. सिटी टाका कणकवली डावीकडे. ओके, पिनकोड टाका ना आणि एंटर एंटर मारत द्या स्टेटपर्यंत.
पिनकोड टाकू?
स्टेट.
इथे महाराष्ट्र सर्च करा, येणार. MA टाकलात की येणार बघा, तेव्हा खाली आले. ओके, एंटर एंटर मारत या. मोबाईल नंबरवर या. ओके, बस मोबाईल नंबर एक टाका तुमचा.
ओके.
ओके, आणि तिथे खाली तुमचा GST number टाका. त्याच्यामध्ये GSTचं बिलिंग करणार का रेग्युलर बिलिंग करणार?
रेग्युलर.
रेग्युलर. ठीक आहे, मग क्रिएट कंपनीला क्लिक करा डायरेक्ट. उजवीकडे आहे बघा क्रिएट कंपनी.
ओके.
ओके, क्रिएट.
मी काय म्हणतो, आपण याला नेट चालू केल्यानंतर त्याचा डाटा पण ऍक्सेस करू शकत नाही ना?
कोणी नाही का ॲक्सेस करत, तुमचा डेटा फक्त तुमच्याकडेच असतो. ओके करा त्याला. ओके, इथे कंपनी ॲड झाले बघा आपले दत्तकृपा स्टील. एंटर मारा त्याला.
ओके. हां.
ओके, इथे युजर ID 1 टाका, 1 टाईप करा डायरेक्ट 1
ओके.
1, पासवर्ड पण 1 टाका.
1.
ओके, आणि एंटर मारा दोनदा. एक मिनिट हा, लॉग इन होऊन दे. हां, हे बघा, हे आता लॉग इन झालं आपलं सॉफ्टवेअर. ही मेन स्क्रीन आहे आपली सॉफ्टवेअरची. आता पहिले आयटम्स ॲड करण्यासाठी ना उजवीकडे बघा आयटम्स नावाचा ऑप्शन आहे बघा सर, सेकंड नंबर. हां
हा ना.
हां, त्याच्या क्लिक करा आयटम्सवर.
हे एंड सेशन एंड ते स्क्रीनवर तिथे काय गॉटिक करू काय ती विंडो जाईल?
नाही नाही, हां गॉट it करा त्याला. हो, गॉट it करा.
आयटम्स. ओके.
हां, तर इथे न्यू बटनला क्लिक करा.
कुठे म्हणताय?
न्यूला वरती बघा न्यू ऑप्शन आहे, न्यू.
ओके. ओके.
ओके, इथे प्रोडक्टचं नाव टाईप करा तुमच्या.
ओके.
ओके, तिथे GST आहे, तिथे टॅक्स फ्री करा. हां, तिथे 5% आहे ना, तिथे टॅक्स फ्री करा.
हां.
हां, टॅक्स फ्री सिलेक्ट करा तिथे.
ओके.
ओके, आणि इकडे तुमचा परचेस प्राइस, सेल प्राइस काहीतरी टाका. परचेस प्राइस ऑप्शनल आहे, तुम्हाला जर प्रॉफिट अँड लॉस बघायचं असेल तर.
ओके.
आणि इथे सेल प्राइस आणि MRP आणि खाली किती क्वांटिटी आहे ती अवेलेबल, त्या सेलच्या खालीच बरोबर शेवटचा कॉलम.
स्टॉक क्वांटिटी ना?
हां हां,
स्टॉक क्वांटिटी, मी काय म्हणतो, स्टॉक क्वांटिटी रेग्युलर टाकत राहिली पाहिजे की आता आपलं कसं परचेस हे काय आपण कॅशमध्ये करतोय ना, त्याच्यामुळे स्टॉक क्वांटिटी रेग्युलर टाकत राहिली पाहिजे की डायरेक्ट बिलिंग वर येईल?
नाही काही गरज नाही ना, दोन्ही ऑप्शन आहे. तुम्ही नाही नाही टाकला तरी डायरेक्ट बिलिंग बसत जाणार.
बिलिंग मध्ये चालेल. ओके.
हो हो, बस सेव्ह बटनला क्लिक करा. नाही टाकला तरी चालेल. मग सेव्ह बटन फक्त सेल रेट टाका आणि वरती बघा ऑप्शन आहे सेव्ह.
ओके.
हो
हा आयटम स्क्वेअर बाय item create झाला.
हो, क्रिएट झाला. ओके करा. ओके, अजून 1 2 3 ॲड करा. अजून दुसरा टाका.
फक्त सेल प्राइस टाका आणि सेव्ह म्हणा, सेव्ह म्हणा. ओके, अजून दोन ॲड करा, ओके करा, ओके. ओके, अजून एक ॲड करा. एकदम सोपं आहे, इझिली तुम्ही जेवढे तुमचे प्रोडक्ट आहेत ना, प्रोडक्ट लिस्ट इझिली तुम्ही ॲड करू शकता, एडिट पण करू शकता, रेट वगैरे तुमचं तुम्ही चेंज पण करू शकता आणि मल्टिपल प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये ॲड करू शकता.
ओके.
वापरायला पण एकदम सोपं आहे सर, इझिली सगळं बिलिंग, अकाउंटिंग, स्टॉक मॅनेजमेंट याच्यामध्ये तुम्ही करू शकता. GSTचे रिपोर्ट, सगळं sale report, daily sale report, plus तुमचं प्रॉफिट अँड लॉस, या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये तुम्हाला भेटतात. व्हॉट्सअपची फॅसिलिटी आहे, ईमेलची फॅसिलिटी आहे, डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला बिलं पाठवू शकता PDF फॉर्मॅटमध्ये आणि वापरायला एकदम इझी आहे. बघा, तुम्हाला एका ट्रेनिंगमध्ये तुम्ही सगळं इझिली बिलिंग वगैरे करू शकता. स्टॉक पाहिजे असेल तर ॲड करू शकता, अदरवाईज विदाऊट स्टॉक पण तुमचं बिलिंग बसत जाणार. सेल परचेस, नंतर सेल चलन, परचेस चलन, sale return, purchase return, नंतर डेबिट क्रेडिट नोट, कोटेशन सगळे.
आणि आपल्याला जेव्हा बिलिंग करताना जर एखाद्या किंमत जर कमी जास्त करायची असेल तर ॲट अ टाइम तिथे आपण करू शकतो की परत इकडे यावं लागणार?
हां, नाही नाही, at a time real time तिथे करू शकता बिलातच.
करू शकतो.
हो, रेट पण कमी जास्त करू शकता किंवा सपोज त्याला एखादा डिस्काउंट द्यायचा आहे एखाद्याला तर डिस्काउंट पण देऊ शकता. हो, दोन्ही ऑप्शन आहेत. आणि इझिली तुमची प्रोडक्ट लिस्ट तुम्ही ॲड करत जाऊ शकता सर, एकदम इझी आहे वापरायला. ओके, तुम्ही तुमचा स्टाफ इझिली सॉफ्टवेअर वापरू शकता, एकदम युजर फ्रेंडली आणि इझी सॉफ्टवेअर बनवलं.
ठीक आहे, हे करतोय, हे समजलं. पुढे
ओके, हे समजलं ना सर? एकदम इझी आहे बघा. आता इथून क्लोज करून बाहेर या सांगतो.
क्लोज केलं.
हो, अजून एकदा क्लोज म्हणा ते. ओके, आता पुन्हा एकदा आयटम्सला क्लिक करा, हे पण क्लोज करा इथून जरा. ओके, आता आयटम्स ऑप्शनला पुन्हा क्लिक करा बघा, तिथे तुमचे आयटम जेवढे ॲड केले सगळी लिस्ट ॲड झाले बघा.
हां, बरोबर.
ओके, आता सपोज तुम्हाला एखादा प्रोडक्ट एडिट करायचा आहे, स्पेलिंग चुकलं किंवा काही चेंज करायचं आहे, रेट चेंज, मग डबल क्लिक करायचं आहे प्रोडक्टवर, तर डायरेक्ट एडिट होणार पुन्हा.
ओके,
हो, ओके, परत अपडेट वरती अपडेटला क्लिक करायचं, परत अपडेट होणार. ओके, ठीक आहे. आता तुम्हाला बिलचं दाखवतो, बिलचं कसं ऑपरेट होतं ते.
चालेल.
उजवीकडे बघा आयटमच्याच खाली बिल नावाचा ऑप्शन, सॉरी सेल नावाचा ऑप्शन आहे बघा सर.
उजवीकडे आयटमच्या हा सेल नावाचा. ओके.
हा, सेलला क्लिक करा.
हां.
आता सेलमध्ये कस्टमरचा लेजर वगैरे मेंटेन करणार ना?
हो, येस.
ओके, तिथे न्यू बटनला क्लिक करा सर.
ओके.
हॅलो.
एक सेकंड हा. इथे आता कॅश किंवा क्रेडिट तुम्ही ऑप्शन घ्यायचा. उधारी असेल तर क्रेडिट आणि एक पेड असेल तर कॅश.
क्रेडिट रोख असेल तर कॅश आणि ऑनलाईन पेमेंट मारला तर ऑनलाईन.
हो हो. हो, बरोबर. तो असेल त्याप्रमाणे घ्यायचा. एक घ्या, क्रेडिटमध्येच बनवा, एक तुमच्याच नावाचं बनवूया. ओके, एंटर एंटर मारा. इथे आता प्लस बटन आहे बघा उजवीकडे, अधिकचं चिन्ह, हा तिथे क्लिक करायचे आणि तिथून कस्टमर ऍड होतो आपल्यामध्ये.
हां.
ओके, इथे नाव टाका तुमचं, डायरेक्ट टाईप करा. बाकी ऍड्रेस टाका, मोबाईल नंबर टाका. बस नाव, नंबर, ऍड्रेस आणि मोबाईल नंबर. वरती सेव्ह बटनला क्लिक करा, बस झाली एवढी माहिती.
ओके.
ओके का? तिथे बघा, तिथे कस्टमरचं नाव ऍड झालं बघा आपलं.
होय.
बस सिलेक्ट करा, एंटर एंटर मारत द्या पुढे, मारा एंटर एंटर मारत, एंटर.
परत मारू.
हो, आयटम पर्यंत येईपर्यंत मारा एंटर.
हां.
ओके ओके, लिस्ट आली बघा सगळ्या प्रोडक्टची.
ओके.
इथे तुम्ही सर्च करू शकता. एक पहिलं अक्षर टाईप केलं की ऑटोमॅटिक सर्च होणार तुमचं.
BMT okay.
Okay, खालचा एरो वापरा, डाऊन एरो मारा आणि सिलेक्ट करा. ओके, एंटर मारा. इथे क्वांटिटी विचारणार, किती क्वांटिटी, 5, 10, 25 का पाहिजे. डायरेक्ट टाईप करा, माऊस सोडून द्या, डायरेक्ट टाईप करा. बरोबर, एंटर एंटर मारत द्या. तर तिथे इथे बघा तुमचा कर्सर थांबतो बघा तिथे प्राइसवर.
होय.
हा, इथे तुम्ही चेंज करू शकता रिअल टाइम तुमचा रेट पण.
बरोबर.
ओके, एंटर एंटर मारत द्या, या एंटर एंटर. इथे डिस्काउंट वगैरे पाहिजे तर टाकू शकता. एंटर. <clears throat> हे तुमचे करा इन्क्लुडिंग GST असणार ना सर?
हो, येस.
ओके ओके, एंटर मारा, पुढचा प्रोडक्ट घ्या.
कसं आहे माहिती आहे, ही आता हे जे मी आज मारतो हे हा जो रेट टाकायचा इन्क्लुडिंग GST नाही आहे.
अच्छा, नाही पण ह्याच्यामध्ये काय GST नसल्यामुळे रेग्युलर तुमचा फायनल रेटच कस्टमरला देणार.
रेग्युलर. हो, फायनल रेटच. कारण जर GSTचं बिलिंग करायचं असतं तर मग याच्यात GST SGST add केला पाहिजे होता. पण आपण आता हे बिल काय आपण कॅशचीच मारतो, त्याच्यामुळे काय याच्यात ऍड करायचं नाही.
बरोबर बरोबर बरोबर, इश्यू नाही. बरोबर सर. ओके, एंटर मारा की पुन्हा लिस्ट येईल बघा तुमची, किंवा सर्च करा की इथे पुन्हा नेक्स्ट प्रोडक्ट सर्च करायचा.
ओके, म्हणजे एक प्रोडक्ट सर्च केल्यानंतर त्याचं पूर्ण फिलिंग होणार, मग त्याची टोटल अमाऊंट येणार, परत दुसरा अमाऊंट दुसरा हे मारायचा, तो पूर्ण आता ऍड होणार.
हो हो हो, प्रोडक्ट येणार, बरोबर, Exactly sir. आणि ह्याच्यामध्ये सपोज आता तुम्हाला सपोज प्रोडक्ट तुमची लिस्ट वाढत गेली ना, आता सपोज तुम्हाला कसं मिडल नेम टाकल्यावर जरी सर्च व्हायला पाहिजे ते पण ऑप्शन आहे.
हां. हां.
म्हणजे कसं मधलं जरी आठवणारं अक्षर टाईप केलं, आता सपोज हे तुमचे प्रोडक्ट लिस्ट आहे ना, एंटर मारा एकदा. ओके, आता सपोज तुम्हाला ते JSW काय ते कॉलर प्लस आहे ना, हा तुम्हाला सपोज प्लस टाकल्यावर जरी आपलं यायला पाहिजे असं जरी असेल ना, तर आपल्यामध्ये कसं आहे माहिती आहे, सुरुवातीला हे बॅकस्पेस मारून घालवा जरा.
कलर ऑन. हां. ओके.
ओके, स्टार डबल स्टार टाकायचे, स्टार.
स्टार कीबोर्डवरून स्टार टाका.
हां.
ओके, आणि प्लस टाईप करा की ऑटोमॅटिक तो प्रोडक्ट घेणार बघा. म्हणजे मधलं कोणतंही अक्षर टाईप केलात, PLU टाका की तसं रँडमली पण सर्च होतं.
हां.
तसं प्लस नाही हो सर, ते प्लस स्पेलिंग.
हां, PLUS. हां.
हा <laughs> समजलं ना?
<laughs> ठीक आहे.
म्हणजे तो ऑप्शन सांगून ठेवतो. कधी कधी काय तुमची जेव्हा प्रोडक्ट लिस्ट वाढत जाते ना सर, त्यावेळी सपोज मधलं जरी तुम्ही काही टाईप केला तरी तो प्रोडक्ट येणार आपल्या ह्याच्यामध्ये.
बरोबर आहे. ओके. ठीक आहे. ओके ओके ओके.
ओके, मग डाऊन एरो मारून सिलेक्ट करा, टाका क्वांटिटी. ओके, टाका त्याचे पण क्वांटिटी. एक बिल सेव्ह करूया. इथे क्वांटिटी टाकायची फक्त, एंटर एंटर मारत यायचं. रेट कस्टमरनुसार तुम्ही इथे रिअल टाइम चेंज करू शकता सॉफ्टवेअरमध्ये, आणि तो बिलापुरता होणार, त्या पार्टी पुरता. बरोबर, एंटर एंटर मारत या. आता हे तुमचं एंटर.
हे बिल झालं.
ओके, वरती बस सेव्ह बटनला क्लिक करा.
ओके.
ओके, सेव्ह झालं की बिल सेव्ह होईल. ओके म्हणा त्याला,
हां.
आणि इथे प्रिंटला विचारले, येस म्हणा त्याला.
प्रिंटर जोडला नाही मी.
हा ठीक आहे, प्रिव्ह्यू दाखवतो फक्त तुम्हाला सर.
ओके.
ओके करा, येस करा त्याला. ओके, आणि पहिलाच ऑप्शन आहे कंपोजिशनला, त्याला क्लिक करा. हा, आणि प्रिव्ह्यूला क्लिक करा.
हा ना.
हा, प्रिव्ह्यू बटन आहे बघा, preview
हां, okay.
preview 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 print preview. Hello, हो बाजूला प्रिंटच्या बाजूला आहे बघा प्रिव्ह्यू.
PU. हां. हां, ओके ओके. हां, PU. हां, ओके.
थांबा, हे बघा, असं हे परफेक्ट तुमचं बिल येणार बघा.
ओके.
एक मिनिट, हे क्लोज करून टाका. हे आपलं तुम्हाला कस्टमरला डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपला पण पाठवू शकता आपल्यामधून, सॉफ्टवेअरमधून.
ओके.
आणि एकदम सोपं आहे हो सॉफ्टवेअर. एकदम प्रोडक्ट लिस्ट ॲड केला का डायरेक्ट बिलिंग चालू. आणि एकदम बघा, एकदम टकडक बिल झालं तुमचं. त्याच्यात मल्टिपल प्रोडक्ट, मल्टिपल बिल कसंही तुम्ही यूज करू शकता.
ओके. चालेल.
ओके, इथून पाहिजे क्लोज करा.
ठीक आहे.
असे तुम्ही बिल आतपासून
मी काय म्हणतो, आता हे जे आम्ही बिलिंग करणार आहे ना, ते कॅशमध्ये करणार आहे ना, मग मला हे दुकानाच्या नावाने नको, मग मी तिथे त्या ह्याला जाऊन मी कंपनीचं नाव चेंज करू शकतो ना?
येस, कंपनीचं नाव चेंज करू शकता. आता कंपनीचं नाव
एस्टिमेट, कोटेशन वगैरे तिथे काय पण टाकू शकतो.
हो हो, काय पण त्याच्यासाठी ते आता तिकडे नाही जाता येणार. हे बघा, त्याच्यासाठी तुम्हाला ना हे आता दत्तकृपा स्टील चेंज करायचं आहे ना, इथे यायचं, मास्टर मध्ये यायचं, इथे ऑप्शन आहे बघा कंपनी इन्फो,
ओके.
इथून चेंज करा. कंपनी इन्फोला क्लिक केलात ना की हे बघा इथून चेंज करा.
हां.
इथे तुम्ही काय ते चेंज करायचं आणि अप्लाय म्हणायचं की तुमचं चेंज होणार ते.
अप्लाय झालं. Okay okay okay.
हो,
चालेल.
ओके, तिथून पाहिजे चेंज करा, कधी तुम्ही तुमचं तुम्ही चेंज करू शकता.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
ओके, वापरून बघा, बाकीचं काय असेल तर मला विचारा, सांगतो ना. एकदम सोपं आहे, इझिली तुम्ही आजपासून बिलं चालू करू शकता त्याच्यामधून रेग्युलर कस्टमरची.
हो, सोपं आहे तसं काय वापरायला काही आहे ना.
हो, आणि मेन कसे माहिती आहे, तुम्हाला वेळ भेटला नाही एक अर्धा तास, तर सगळे तुमचे प्रोडक्ट आधी ऍड करून घ्या, मग तुमचा डेटा तयार झाला.
बरोबर.
हो, फक्त इथे टॅक्स फ्री ठेवा फक्त, इथे हा ऑप्शन आहे तो सगळ्यांना बस.
ओके ओके,
आणि प्रोडक्टचं नाव आणि सेल रेट टाकून ठेवा की तुमचा डेटा तयार झाला का तुम्ही लगेच बिलिंगला चालू होईल तुमचं.
ठीक आहे, चालेल.
ओके, चालेल चालेल. का
आणि मी काय म्हणतो, आता हे JSW profile colour on आहे ना, ते आपल्याला रनिंग फुटाच्या हिशोबाने आपण विकतो ना, मग ते बाबा 12 फुटाचे थोडा थोडासा ऍड करावं लागेल.
हो हो, त्याप्रमाणे ऍड करावे लागणार, बरोबर आहे.
ओके, चालेल चालेल, ठीक.
हो, ओके, चालेल चालेल. का असेल तर फोन करा सर मला.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
तुम्हाला पेमेंट करायचं असणार ना?